नाव रवींद्र घोरपडे. मी तर तुमचं नाव गाव सांगा.
माझं नाव गणेश मुरलीधर गव्हाणे, अंजनापूर.
चालेल. तर तुमचे एक विहीर किती विहीर एक झाले ना?
माझे चार चार पॉईंट झाले.
हां, आणि विहीर?
ते पूर्णपणे फेल आहे आणि आता एक विहीर झाली, ती पण फेलच आहे अजूनपर्यंत.
हां, चालेल चालेल. तर पाहू आपण दादा, क- क- तिथं एक पॉईंट दाखवतो इथून त्या बाबळीच्या अलीकड बरं का.
चालेल चालेल. हां, बाबळीपर्यंत. हां,
तर ती- दादा पॉईंट कुठं दाखवलाय?
पॉईंट इथं दाखव.
अशी एक रेष आहे. फिरव फिरव, इशूच्या नावात फिरव आणि थांबव थांबव आणि डाव्या हाताला फिरव फिरव डाव्या हाताला. बस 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 बस, झालं बस झालं. दादा इकडं बघ, मी जे बोललो तसंच झालं का तुम्ही मनाने केलं?
हा. हे हा, हा. नाही नाही, मनाने नाही केलं.
अक्का तिकडून.
व जिकडं फिर म्हणलं का तिकडंच फिरलं ते आणि चांगलं फिरलं.
न नक्की ना?
हा हो, शंभर टक्के फिरलं.